सव्वीस अकराच्या दहशतवादी हल्ल्यादरम्यान महत्त्वाचं योगदान देणारे ज्येष्ठ I P S अधिकारी सदानंद दाते यांनी काल राज्याचे पोलीस महासंचालक म्हणून पदभार स्वीकारला. दोन वर्ष ते या पदावर राहतील आणि MAHARASHTRA पोलीस दलातल्या दोन लाखापेक्षा जास्त अधिकारी कर्मचाऱ्यांचं नेतृत्व करतील. सव्वीस नोव्हेंबर दोन हजार आठच्या त्या काळ्या दिवशी लष्कर ए तय्यबाच्या दहशतवाद्यांनी जेव्हा MUMBAI त थैमान घातलं तेव्हा सदानंद दाते सेंट्रल रिजनचे अतिरिक्त पोलीस आयुक्त म्हणून काम करत होते. कामा हॉस्पिटलमध्ये घुसलेले दहशतवादी अजमल कसाब आणि अबू इस्माईल यांच्याशी ज्या पोलीस पथकानं झुंज दिली त्याचं नेतृत्व सदानंद दाते यांच्याकडे होतं. चकमक सुरू असताना दहशतवाद्यांनी फेकलेल्या हातबॉम्बचे तुकडे लागून गंभीर जखमी झाल्यानंतरही दाते यांनी संघर्ष सुरूच ठेवला, माघार घेतली नाही. त्यांच्या या शौर्याबद्दल त्यांना राष्ट्रपती पोलीस पदकानं सन्मानित करण्यात आलं. सव्वीस अकराच्या हल्ल्यावेळी सदानंद दाते यांच्या शरीरात घुसलेल्या हातबॉम्बच्या तुकड्यांपैकी काही तुकडे आजही त्यांच्या शरीरात आहेत. विशेषतः त्यांच्या डोळ्याजवळ लागलेला एक धातूचा तुकडा. हे तुकडे म्हणजे जखमा नाहीत तर युद्धात मिळालेली पदकं आहेत असं ते सांगतात. MAHARASHTRA दहशतवाद विरोधी पथक, N I A, C B I, C R P F अशा महत्त्वाच्या संस्थांमधल्या कामाचा प्रदीर्घ अनुभव असलेले सदानंद दाते यांनी राज्यात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीची धामधूम सुरू असताना पोलीस महासंचालक म्हणून कामाला सुरुवात केली आहे.